हाय गाईज, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. माझ्या मम्मीच्या खुश यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आम्ही इथे खातोय
शिरा.
शिरा.
रात्री 10:30 झाले.
हा.
10 वाजले.
10 वाजले.
हे बघा.
हे बघा.
10 वाजले गाईज. आणि हे पण चांगला आलाय का हो शिरा? आम्ही खातोय शिरा 10 वाजता. जेवायचं नव्हतं
आणि इथे बिग बॉस पण बघतोय आम्ही. बिग बॉस पण बघतोय, शिरा पण खातोय. हे बघा, मी टेस्ट करून बघतो. आहा. या तुम्ही पण खायला. एवढा भारी झालाय ना, काय सांगू.
तर हे बघा गाईज, आमचं झालंय फिनिश खाऊन. हे बघू शकता तुम्ही. आणि सोनूचं अजून खायचं काम चालू आहे. बघा, सोनूचं स्लो मोशन आहे. सोनू <laughs> फिनिश कर. हे बघा, आमच्या दोघांचे झालंय खाऊन.
नहीं भाई, हो भाई.
पण जो लास्ट मध्ये खाणार आमचा सम्यक, तो फर्स्टच येणार.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे.
हा, पटापट फिनिश करा. आणि बिग बॉस बघतोय, काही राकेची मोबाईल बघताय. हे बघा. ओय, बरं वाटतंय का आता? कणकण ना? आज माझं पण डोकं जाम झालंय, काही समजत नाही.
आणि माझं तो पोट दुखतंय.
म्हणून केस मोकळे आणि ऑइल बघा किती लावलेले. हे बघा.
ऑइल नाही, तेल.
ऑइल, ऑइल म्हणता ना मग त्याला. हे बघा, पूर्ण चपचपीत केलंय गाईज. हे बघा, काय करणार, जाम डोकं. हे पाऊस, पाऊस, पाऊस आणि ऊन, थंडी, या क्लायमेटमध्ये ना भरपूर लोकांना त्रास होतोय गाईज. तरी आम्ही गरम पाणीच पितोय. काय हो राकेजी? गरम पाणीच पितो गाईज आम्ही तरी. तर तुम्ही पण काळजी घ्या गाईज, तुमच्या सेफ्टी पाळा, बॉईल पाणीच प्या, कारण आमच्याकडे पाणी पण घाण येतंय, अजून गटूळ येतंय आमच्या.
मम्मी, मी जेवतो ना.
प्रश्नच नाही आम्ही ना. मग ते गटूळ पाणीला काय आहे गाईज?
Jay Bhim.
तर ते म्हणजे 3 दिवस झाले ताप जात नाही.
आणि हे बघा, आज मस्त रील्स काढायला साडी पण घातली ती गाईज, पण काय करणार, सकाळपासून डोकं जाम झाले माझं.
मेडिसिन ते सर्व करत
बघा आता सम्यक कसं आहे ना फिनिश करतो, मी तुम्हाला दाखवते बॅक साईडने.
नाही.
आता सम्यक आहे ना थोडा मोबाईल बघल आणि मग फिनिश करल.
नाही नाही सर, पण मी संडेला आलो होतो सर, इमर्जन्सी, मला संडेला ताप आला.
मग भेटूया तुम्हाला नंतर.
काय झालं माहिती का?
असं कर सोनू, नंतर
अहो सर, भरपूर ताप होता हो संडेला.
नंतर.
मग तुमचं क्लिनिक.
असं बोल, भेटूया आपण नंतर.
हो सर, मला नाही माहिती हो सर, फोन केला तुम्ही डॉक्टरने.
भेटूया आपण नंतर.
असं झालं सर.
असं नंतर.
नाही नाही, मी रात्री उशिरा आलो सर कामावरून, मला अचानक ताप भरला, असं झालं सर. आता मी आपल्याच क्लिनिकमध्ये तर मुलाला पण घेऊन आलो होतो सर.
भेटूया आपण नंतर.
बोलले की तुम्ही बोलले होते ना लहान.
Day 2.
Hi guys, good morning. हा बघा आमचा टिल्या कसा झोपलाय. गुड मॉर्निंग बोल,
उठला, आत्ताच उठला.
गुड मॉर्निंग बोल
Good morning.
YouTube family.
Good morning guys.
बघा इथं आता चाललाय आपला स्वयंपाकाची तयारी. सोनूला टिफिन द्यायचा आहे. आणि हे बघा आज घरी आहे कारण यांना ब्लड टेस्ट करायला जायचंय हॉस्पिटलमध्ये. काय हो बरं नाही माझ्या नवऱ्याला.
हा गाईस, मला रात्रीचा ताप चढतो. आज कामावर गेलो नाही तर आज मला ब्लड चेक करायचं आहे. तर मी आता निघालो आहे. आता पोचून 5-10 मिनिटात तर आपण ब्लड चेक करू फटाफट आणि बघू काय येतं काय नाही. कारण की रात्रीचा ताप येतो, सकाळचं बरं वाटतं बघा. काल पण कामावर गेलो तर बरं वाटलं आणि रात्री आलो तसा 7 वाजता घरी, हातपाय तोंड धुतले आणि जी थंडी भरून आली, बापरे. जेवलो पण नाही काहीच, फक्त थोडासा शिरा खाल्ला तेवढा, तो पण काय कडू लागत होता पण खाल्ला, कारण गोळ्या खायच्या होत्या मला.
2 मिनिटं.
आणि सकाळी उठून मग परत मी कामावर चाललेलो, कामावर चाललेलो तर हिने अडवलं मला.
यांनी काय केलं, गोळ्या डायरेक्टली घेतल्या गाईज, म्हणून मग मी उठली आणि
ही बोलली, येडे आहेत का तुम्ही, अंगात ताप आहे, तुम्हाला समजतं का? मग ते माझा जो पार्टनर आहे तिला मेसेज केला हिने आणि मग तो चांगला बिचारा, त्यांनी समजून घेतलं. तो बोलला असं काही नाही, आजारी आहे तर काय करणार त्याच्यात, तू जा डॉक्टरकडं. आता मी निघालो गाईस पटापट. माझं एक पोलीस व्हेरिफिकेशनचं पण काम आहे, म्हणजे कामावरती लागते पोलीस व्हेरिफिकेशन, तर माझं दोन्ही काम होऊन जाईल, ब्लड चेक पण होईल, गोळ्या पण भेटतील आणि पोलीस व्हेरिफिकेशन पण होऊन जाईल. तर चला तर मग मी चाललोय, मला वेळ झाला भरपूर. तर चला तर मग नंतर भेटूया.
आणि ताप असेल ना तर जॉकेट घालून जा.
हा जॉकेट घालतोय ना, ते पावसाचं घालायला लागेल, ते कुठे घालू?
पावसाचा बी घाला आणि ते पण घाला.
दोन्ही कशाला एवढं एवढं पण.
अहो मग थंडी वाजल तर मग बरोबर आहे की नाही गाईज. बाहेर पाऊस चालू आहे, हवा बघा, हवा तर अशी चालू आहे ना, हे बघा नुसती हवा चालू आहे. हे बघा आता इथं पीठ मळते, इथं भेंडीची भाजी बनवते. सोनूला 11 वाजता जावं लागतं ना, तर बरोबर 11 वाजता ऑटोवाला मामा येतो, तर पटापट बनवून घेऊ, भेटूया. गाईज थंडी वाजते, गरमी गरमी होते बघा, भरपूर असा घाम आलाय. आणि इथं बघा चपाती भाजायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा सोनू,
पागल साली.
तर गाईज, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करायला अजिबात विसरू नका. भेटूया असेच नवनवीन ब्लॉगमध्ये.
एवढं पण काय काळजी नाही ब्लॉग.
आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. बाय बाय. jay bhim, जय संविधान.